अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
बाळ, नाव काय तुझं?
माझं नाव हरीश हरीश गोविंद पाटणेकर.
बरं, तू कोणतं काम करतोस? हे पेपर टाकायचं.
पेपर टाकायचं.
ह्याच्यापूर्वी कुठलं करत होतास?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. बरं, मग किती शिक्षण काय तुझं?
माझं शिक्षण 10वी.
दहावी. दहावी झाल्यानंतर पुढे शिकायला नाहीस तू परिस्थितीमुळे. ठीक आहे. मग हे आता हे काम हलकं सुलकं काम करताना त्याचा आनंद आहे का तुला?
आनंद तर काय नाही, पण आता पोटासाठी करायलाच पाहिजे.
बरं, आता कुठलंही काम करणं हे पोटासाठी आपण करतो आणि त्यात प्रामाणिकपणे आपण करतो. बाळ, नाव काय तुझं?
माझं नाव हरीश हरीश गोविंद पाटणेकर.
बरं, तू कोणतं काम करतोस? हे पेपर टाकायचं.
पेपर टाकायचं.
ह्याच्यापूर्वी कुठलं करत होतास?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. बरं, मग किती शिक्षण काय तुझं?
माझं शिक्षण 10वी.
दहावी. दहावी झाल्यानंतर पुढे शिकायला नाहीस तू परिस्थितीमुळे. ठीक आहे. मग हे आता हे काम हलकं सुलकं काम करताना त्याचा आनंद आहे का तुला?
आनंद तर काय नाही, पण आता पोटासाठी करायलाच पाहिजे.
बरं, आता कुठलंही काम करणं हे पोटासाठी आपण करतो आणि त्यात प्रामाणिकपणे आपण करतो.
होय.
आपला चंदगड तालुका ग्रामीण आणि मागासलेला म्हणून ओळखला जातो. आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग, सुशिक्षित वर्ग आहे. म्हणजे दहावीनंतर शिकलेले जे युवक आहेत त्या युवकांना रोजगाराची संधी या 5 वर्षात विद्यमान आमदारांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला जाणवतंय काय?
आता कसं आहे, हे इलेक्शन पिरियडमध्ये काही सांगता येणार नाही.
हं,
आता रोजगार पोरं भरपूर आहेत, काय काय पोरं शिकलेली भरपूर आहेत, त्यांनी हॉटेलमध्ये जाऊन मोरीचं काम करतात, त्यांना पुढचं शिक्षण त्यांचं भरपूर झालेलं आहे, तरी बी त्यांना जे रोजगार आहे ते मिळत नाही आहे.
हं, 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 हं,
कंपन्या सगळ्या बंद झाल्या, घरात त्यांनी लोक असतात, त्यामुळं काही कामाचा तर प्रॉब्लेम भरपूर आहे.
हं, हं. पर्यटनाच्या माध्यमातून चंदगडच्या परिसराचा विकास होईल, युवकांना रोजगार मिळेल, हे जे स्वप्न हे सर्वच नेते दाखवत आहेत, त्याचं काय वाटतं तुम्हाला नेमकं यामध्ये?
आम्हाला आता कसं आहे, ह्याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे बेरोजगार लोक जे आहेत, म्हणजे आमच्यासारखी युवा जी पिढी आहे, त्यांना कामधंदे मिळावं, सगळ्यांचं पोट चालावं, कुणी बी येऊन दे, आमदार खासदार कुणी बी राहून दे, फक्त गोरगरिबाला त्यांनी लक्ष द्यावं.
हं. ठीक आहे. येत्या निवडणुकीच्या दरम्यान, या निवडणुकीच्या दरम्यान महिलांना 1,500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात आले. तुमच्या घरात पण एक दोन लोक असतील अशी, म्हणजे आई बहीण वगैरे असतील, त्यांना मिळाले असेल.
होय, आहे की, आहे की, आहे. हो.
पण त्याचबरोबर असं म्हणणं आहे की 1,500 मिळाले पण त्याच्या महागाईमध्ये वाढ झाली, त्यामुळे ते 1,500 आपल्याला उपयोगी पडतात असं वाटतं का?
हो, ते 1,500 का उपयोगी पडत नाही सर. आता जे मागं पैसे आलेले त्या पैशामध्ये आमचं घरातलं राशन भागत नाही.
बरं, आता दुसरं जे विरोधी पक्ष जो आहे तो म्हणतो आम्ही 3,000 रुपये देणार, तर हे 3,000 1,500 देण्याची जी काय घोषणा सुरू आहेत किंवा कार्यवाही सुरू आहे, त्यातून आपल्याला काय वाटतं की बाबा ह्या योजना आपल्याला योग्य आहेत की अयोग्य आहेत?
आता योजना म्हणजे कसं आहे, महागाई जी आहे ती महागाई पहिली कमी करा, कारण की गोरगरीब आहे त्यांना हे परवडत नाही आहे. जे पहिला तेलाचा डब्बा 1200-1500 रुपयाला होता, आज तो डब्बा 2500, 2700, 3000 रुपयाला केलेला आहे. त्या तेलामुळं तर काही परवडत नाही आहे. आणि बाजारपेठेत जर माणूस गेला 500 रुपयामध्ये जे पहिला साहित्य मिळायचं आता 2000 आणि 3000 रुपये लागतात.
म्हणजे थोडक्यात ते पैसे काय उपयोगी होत झाले नाही.
थोडक्यात ते काही उपयोग होत नाही आहे.
दुसरी एक गोष्ट विचारसारखी वाटते आपल्याला की चंदगडच्या भागामध्ये शिक्षण आणि आरोग्य याबाबत हा तालुका किंवा हा मतदारसंघ उपेक्षितच आहे असं बऱ्याचशा लोकांचं मनोगत आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आरोग्य खाते जर बघायला गेलं सर, जो आपला सरकारी दवाखाना आहे, सरकारी दवाखान्यामध्ये सुविधा काही नाही आहे. पहिली गोष्ट, जे डिलिव्हरी जे महिला असते की आमची आई बहीण असून दे या कोणी इतर असून दे, त्यांची सुविधा काही नाही आहे. दुसरी गोष्ट, इथं ऑक्सिजनची सुविधा नाही आहे. कुठला तरी माणूस एमर्जन्सी आला तर डॉक्टरची सुविधा नाही आहे, काही नाही आहे. सरकारी दवाखाने बाथरूम धडीचे नाही आहेत ना, कुठल्या पेशंटला बेडशीट नाही आहे, पाण्याची सुविधा नाही आहे, कसली सुविधा नाही आहे. मग आरोग्य खात्याचा दवाखाना लावून हे उपयोग काय आहे? माझी एवढीच नम्र विनंती आहे की ह्या पुढं चंदगड तालुक्यामध्ये आमदार साहेब कुणी बी येऊन दे, आम्हाला कुठल्याही आमदार साहेबाला आम्हाला काही अडचण नाही आहे.
एक
फक्त त्या आमदार साहेबांनी जे गोरगरीब आहे, आरोग्य खात्याचं आहे, तिथं त्यांनी लक्ष द्यावं.
ठीक आहे.
शाळेमध्ये जे बाथरूम आहेत ते लहान पोरांना धुवायला लावतात, लहान पोरांना शाळेंच्या. मग शाळेमध्ये शिपाई काय नाही, टीचर लोक सर लोक म्हणतात की तुम्ही धुवा, ते लोकांनी धुवायचं.
म्हणजे सरकारी शाळेमध्ये की खाजगी शाळेमध्ये?
सरकारी शाळेमध्ये,
हां, ठीक आहे, ठीक
सरकारी शाळेत शिपाईच कोण नाही आहे, ते लहान लहान पोरं बाथरूम धुतात सर. मी त्यांचा व्हिडिओ काढलेला आहे, पण त्याचा माझा मोबाईल सॉफ्टवेअर मारल्यामुळे सगळं गेले. कन्या शाळा, कुमार शाळा आपण कधीही जाऊन बघू शकता, लहान लहान मुलांना धुवायला लावतात संडास, आणि ते संडास बी साफ नसते ना, पाण्याची सुविधा ना कसली सुविधा नाही, त्यामुळे पोरं आजारी पडतात.
ठीक आहे, धन्यवाद. साहेब, सध्याच्या निवडणुकीच्या संदर्भात जे आपल्याला काय वाटतं नेमकं, म्हणजे या मतदान प्रक्रियेमध्ये तुम्हाला काय वाटतं?
मतदान प्रक्रियेमध्ये म्हटला तर आता तालुक्यामध्ये सगळंच उमेदवार सगळे बलाढ्य आहेत. कोण निवडून येईल याची शाश्वत नाही, पण कोणी येणार तो 1000-2000च्या लीडनंच येईल जास्तीत जास्त करून.
बरं साहेब, तुम्हाला अपेक्षा काय आहेत उमेदवारांच्याकडून?
उमेदवार अपेक्षा काय, निवडून आल्यानंतर तालुक्याचे सर्वांगीण विकास एवढाच असणार.
या 5 वर्षामधील आमदार राजेश पाटील यांनी तालुक्याच्या विकासाबाबत काय केल्याचे आपण सांगू शकाल काय?
काय बऱ्यापैकी त्यांनी पण कामं केलेली आहेत, पण ती उजेडात दिसत नाहीत. पण या भावी 5 वर्षात तरी जो चंदगड बेळगाव रोड हा झाला पाहिजे होता चांगला, 4 पदरी आहे ना, 2 पदरी तरी, जो आपला गडहिंग्लज चंदगड कसा जो रोड झाला त्यावर तर थोडा जरा त्याचा बेळगाव चंदगड रोडवर अपघाताचं प्रमाण बघितलं तर तो रोड होणं अत्यावश्यक होतं.
आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीत तालुक्याच्या किंवा मतदारसंघाच्या विकासाबाबत तुम्हाला काय वाटतं?
आता त्यांनी 100 कॉटचं पाटणे फाट्यावर ट्रोमा सेंटर आणलंय म्हणतात, त्याचं उद्घाटन त्यांनी पायाभरणी केलेलं आहे, पण ते लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा होणं गरजेचं आहे आणि ते त्यांनी करावं कुणीही जो आता आमदार होतो.
गेल्या 5 वर्षात लोकांचे प्रश्न जे आहेत ते आहेत तसेच आहेत असे लोक म्हणतात.
हां
मग नेमकंच विकास कामाच्या बाबतीत हे लोक प्रचारामध्ये सांगत आहेत की आम्ही एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, मग त्या निधीचा उपयोग कुठं झाल्याचे आपल्याला वाटते का?
हां आता निधी आणलेला आहे, रस्ते पाणी ह्या कामं चालूच आहेत, पण निधी थोडी निधी आला आहे पण पूर्ण कामं झालेली नाहीत. आता ते ट्रोमा सेंटर जे आता तुम्ही पाटणे फाट्यावर आणलेलं आहे ते आणलेलं आहे, निधी लागलेला आहे, पण ते खर्च झालेला नाही अजून.
1,500 लाडकी बहीण योजनेअंतर्गत विद्यमान सरकारने 1,500 दिले आहेत. येणार दुसरे विरोधी पक्ष म्हणतोय आपण 3,000 देणार. हे पैसे जे हे अशा प्रकारे योजना आहेत त्या शाश्वत योजना आहेत असं वाटतं का? आणि त्या योजनेचा फायदा होतोय काय नाही?
नाही, योजना सरकार करते, पण ह्या योजना करून सरकार एक वेळ लोकांना काम धंद्यापासून मुक्त कराले, ते त्यापेक्षा ते जे पैसे देण्यापेक्षा सरकारनं विकासावर भर द्यावा एवढं.
मग आता हे विरोधी पक्ष म्हणतोय आम्ही 3,000 रुपये देणार.
तेच म्हणतं की ते पैसे देऊ नयेत, त्यांनी विकासावर भर द्यावा, कुणीही देऊ नयेत. त्यामुळं काय व्हायलंय, त्या पैशामुळं लोकांना बसून खाण्याची वृत्ती वाटते.
बरं, या निवडणुकीमध्ये एकूण 5 उमेदवारांनी सगळेच मिळून एकूण 17 उमेदवार रिंगणात आहेत.
हां,
त्यामुळं या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवारांचं भवितव्य काय असेल असं वाटतं आपल्याला?
भवितव्य म्हटलं तर आत्ता तरी जड आमदारांचं पारडं जड दिसतं, कारण त्यांची तालुक्यातली जी त्यांची संघ, गोकुळ, KDC, आपलं नवमहाराष्ट्र शिक्षण यांची ही मतं जरी धरली तर त्यांची मतं 25, 30, 30 हजार मतं त्यांची काय ती फिक्स आहेत. त्यांना एक 10-15 हजार मतं जरी मिळाली तर ते त्यांचा पारडं जड आहे.
घराणेशाहीचा जो विषय आहे त्यामध्ये विद्यमान आमदार यांचे वडील पण आमदार होते, त्यामुळे घराणेशाहीच्या बाबतीत आपल्याला काय वाटतं की घराणेशाही असावी की नसावी?
घराणेशाही नसावी, पण घराणेशाही असं काही विषय नाही की जर काम करणारा माणूस असेल तर तो जर घराणेशाहीचा असला आणि नसला तरी काय
चंदगड हा प्रति महाबळेश्वर म्हणून चंदगडला लेबल लावलेला आहे, पण त्या महाबळेश्वरामध्ये कुठल्या प्रकारे योजना आणल्या आहेत काय किंवा पर्यटनाच्या माध्यमातून विकास कामांचा काय निपटार झाला आहे काय किंवा तरुणांना त्यातून काही रोजगार प्राप्त झाला आहे काय किंवा होईल काय?
हे 100% आहे. नाही, ॲक्च्युली झालेला नाही आहे, पण तिलारी पारगड ह्या भाग बघता आपला विकास होऊन जास्तीत जास्त उद्योग इथे यायला पाहिजे होते. रस्ते वगैरे जरी केले तरी लोकांना तिथून वाहतूक वाढली तरी हॉटेल्स वगैरेवरून धंदा पाण्याची व्यवस्था होईल.
सध्याचे आमदार जे आहेत ते बेळगावला राहतात अशा त्यांच्यावर टीका होतात. मग काही जे उमेदवार आहेत ते मुंबईला राहतात, नागपूरला राहतात. मग ते बेळगाव बरं पडेल की नागपूर आणि मुंबईसारखं ठिकाण बरं पडेल?
हां, खरं म्हणजे आमदार हा तालुक्यातच राहायला पाहिजेत, पण आता त्यांनी त्यांच्या पण बेळगाव सोयीचं वाटेल आता.
बेळगाव सोयीचं वाटतं. म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी न राहणारे आमदार बाहेर राहतात, पण त्या दृष्टीतून जवळ राहणारा आमदार तुम्हाला वाटतो.
आज हो, आमदार बरोबर.
तर मग काय विद्यमान आमदार बेळगावला राहतात, त्यांचे वडील पण बेळगावला राहत होते आणि आता जे जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत पण असंच बोललं जात आहे, पण तालुक्यामध्ये राहून त्यांनी काम करावे ही तुमची अपेक्षा आहे.
हो, अपेक्षा.
धन्यवाद साहेब.
Thank you.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.